आज लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर यांच्याकडून राज्य उत्पादन शुल्क येथील निरीक्षक संभाजी फडतरे, अ, महिला शिपाई प्रियंका कुटे व सहाय्यक दुय्यम निरीक्षक सिद्धराम बिराजदार यांच्याविरोधात अ, चार हजार रुपयाची मागणी केलेली आणि तडजोडी अंती तीन हजार रुपये घेतल्याबाबत अ, कारवाई करण्यात आलेली आहे. सदर अ, तक्रारीमधील तक्रारदार यांचे बार अँड रेस्टॉरंट आहे. अ, सदर बार अँड रेस्टॉरंटच्या अनुषंगाने आर्थिक वर्ष संपल्यानंतर रजिस्टर, स्टॉक रजिस्टर व ब्रँड रजिस्टर हे राज्य उत्पादन शुल्क विभाग विभाग यांच्याकडून प्रमाणित करून अ, घेणे आवश्यक असते. त्यासंबंधी अ, यांनी हे रजिस्टर अ, तक्रारदार यांनी हे रजिस्टर प्रमाणित करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क येथे जमा केलेले होते. अ, त्या जमा केल्यानंतर ज्यावेळेस ते रजिस्टर तयार झाले त्यावेळेस अ, ज्यावेळेस ते तक्रारदार त्या अ, परत रजिस्टर आणण्यासाठी गेले अ, कार्यालयात गेले असता यातील जे महिला शिपाई प्रियंका कुटे व अ, सहाय्यक अ, दुय्यम निरीक्षक सिद्धराम बिराजदार यांनी अ, तक्रारदार यांच्याकडे चार हजार रुपयाची मागणी केली व सदर अ, हे चार हजाराची रुपयाची मागणी ही स्वतःसाठी व साहेबांसाठी अशा पद्धतीने हे चार हजार रुपयाची मागणी केली व ज्यावेळेस अ, पडताळणीमध्ये अ, हे साहेबांच्या समक्ष ज्यावेळेस पडताळणी झाली, अ, निरीक्षक साहेबराव फडतरे, अ, संभाजी फडतरे यांच्या समक्ष, त्यावेळेस तडजोडी अंती अ, निरीक्षक फडतरे यांनी तीन हजार रुपये देण्यासाठी अ, महिला शिपाई यांना देण्यासाठी तक्रारदार यांना सांगितले. त्याच पद्धती त्या त्यानंतर मग आज रोजी ज्यावेळेस सापळा कारवाई करण्यात आली त्यावेळेस अ, तक्रारदार यांच्याकडून अ, रोख रक्कम तीन हजार रुपये लाच रक्कम घेताना महिला शिपाई प्रियंका कुटे यांना त्यांच्या कार्यालयात रंगेहात पकडण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने अ, सापळा कारवाई झाल्यानंतर निरीक्षक संभाजी फडतरे, अ, महिला जवान प्रियंका कुटे आणि सहाय्यक दुय्यम निबंधक अ, निरीक्षक सहाय्यक अ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सिद्धराम बिराजदार यांना तिघांनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे व त्यांच्यावरती पुढील कारवाई करण्यात येत आहे. अशाच पद्धतीने हे सं सदर संपूर्ण कारवाई ही अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर व माननीय अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुरोज गिरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडण्यात आलेली आहे. मी आपल्या मार्फतीने सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना नम्र आवाहन करत आहोत की अशाच पद्धतीने जरी कोणी लोक